सर्वांना नमस्कार, मी सरिता वाघमारे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजनेला सध्या राज्यभरात खूप उत्तम प्रतिसाद मिळत आहे. तर त्याबद्दल असं सांगायचं आहे की मध्ये एक न्यूज आली होती की लाडकी बहीण योजनेचे जे सुरुवातीला फॉर्म भरले ते मराठीतून भरले गेले. आता लाडकी बहीण योजनेबद्दल सांगायचं असं की लाडकी बहीण योजना जेव्हा सुरुवात झाली तेव्हा लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरताना मराठीतून भरले गेले, कारण की त्यामध्ये असं लिहून नव्हतं की इंग्लिशमध्ये भरा, परंतु सर्व जे फॉर्म आहे ते आधार कार्डप्रमाणे भरा असं लिहिलेलं होतं. आधार कार्डवर मराठीत पण नाव असते आणि इंग्लिशमध्ये पण असते, पण तिथे नमूद नसल्यामुळे मराठीतून अर्ज भरले गेले लाडकी बहीण योजनेचे. तर मध्ये एक न्यूज आली होती की आता लाडकी बहीण योजनेचे जे मराठीतून फॉर्म भरलेले आहे ते पात्र ठरणार नाही. या योजनेसाठी मराठीत अर्ज करण्यात आलेले होते आणि पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही असं ठरवण्यात आलं होतं, असं सांगितलं होतं. तर ते फॉर्म एडिट करून पूर्ण इंग्लिशमध्ये करायला सांगितले होते. तर आता सांगायचं असं की मराठीतून जे अर्ज भरलेले होते ते आता पात्र ठरणार आहे, नामंजूर होणार नाही. तर माननीय बालविकास मंत्री अदिती तटकरे ह्या पण म्हणाल्या की अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक कारणामुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेला आला होता, परंतु ही तांत्रिक अडचण संबंधित बँकेने सोडवलेली आहे आणि त्यामुळे आता मराठीमध्ये केलेले अर्ज पण स्वीकारले जाणार आहेत, ते पात्र ठरलेले आहेत आणि ते अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाहीत याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यामुळे तुमचे अर्ज जर अप्रूव्ह झालेले असतील तर तुम्ही न घाबरता शांत राहायचं आहे, काहीही त्यामध्ये बदल करायचा नाही. तर ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले असतील त्यांनी फक्त सतरा ऑगस्टच्या पूर्वी तुमचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक झाले आहे का ते एकदा तपासून बघायचं आहे. जर तुम्हाला शाश्वती असेल की तुमचे बँक खाते आधार लिंक आहे तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, शांत राहा. पण जर तुमचे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना तुम्ही जे खातं दिलेलं असेल, जे आधार कार्ड दिलेलं असेल त्या आधार कार्डचा नंबर बँक खात्याला लिंक करायचा आहे का हे एकदा तपासून घ्या, नाहीतर तुमचा अप्रूव्ह झालेला म्हणजे मंजूर झालेला फॉर्म असूनसुद्धा तुमच्या खात्यावर पैसे येणार नाहीत, एवढं लक्षात घ्यावं. तुमचा आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल तर त्यांनी करून घ्यावं आणि ज्यांना माहीत आहे की आपलं खातं लिंक आहे त्यांनी काहीही काळजी करायची गरज नाही. तर एवढं सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये.
पण मैत्रिणींनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी जे तुम्हाला नवीन नवीन माहिती आणत असते तुमच्यासाठी ते तुमची मिस होणार नाही. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओला भरपूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया अशाच पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद.